खरसुंडी मंदिराचे वैभव दीपमाळा. खरसुंडी मंदिराच्या परिसरातील दीपमाळामुळे मंदिराच्या वास्तुसौंदर्यात भर पडली आहे. दीपमाळा या प्राचीन भारतीय मंदिर परिसरातील एक महत्त्वाची वास्तुशिल्पीय रचना आहेत. दीपमाळांना प्राचीन परंपरा आहे. भारतातील मंदिर संस्कृतीतून विशेषतः दक्षिण भारत, महाराष्ट्र, गुजरात आणि काही प्रमाणात उत्तर भारतातून ही परंपरा विकसित झाली आहे. मंदिर परिसरात असलेल्या दीपमाळा सहसा प्रवेशद्वाराजवळ किंवा प्रांगणात बांधल्या जातात. या दीपमाळा मंदिराच्या वास्तुशास्त्रात प्रकाश आणि शुद्धीकरणाचे प्रतीक मानल्या जातात. चालुक्य, राष्ट्रकूट, होयसळ, विजयनगर आणि मराठा साम्राज्याच्या काळात दीपमाळाचे स्वरूप आणि रचना विकसित झाली आहे. विशेषतः दक्षिण भारतातील द्रविडी मंदिरांमध्ये आणि महाराष्ट्रातील हेमाडपंथी मंदिरांमध्ये यांचे सुंदर नमुने आढळतात. याचाच एक भाग म्हणून खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ मंदिरातील दीपमाळ दिमाखात उभ्या आहेत. पूर्वीच्या काळी दीपमाळेवर दीप प्रज्वलित करून मंदिर परिसर प्रकाशमय केला जायचा. हा प्रकाश अज्ञानरूपी अंधार दूर करणाऱ्या ज्ञानाचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जायचा. दीपमाळांच्या रचना पाहिल्या असता त्या गोलाकार असून त्यावर असलेल्या दगडी प्राणी पक्षी यांच्या आकारावर दीप ठेवण्यासाठी खोलगट भाग केलेले असतात.
एकूण पाहता दीपमाळा या प्राचीन भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहेत. धार्मिक, सांस्कृतिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या या दीपमाळा महत्त्वाच्या आहेत. प्रकाश, शुद्धता आणि भक्तीचे प्रतीक म्हणून त्या खरसुंडी मंदिरात अढळ स्थान प्राप्त करून आहेत. खरसुंडी मंदिर परिसरातील 7 व मुख्य प्रवेशद्वाराजवळील 2 अशा 9 व जोगेश्वरी मंदिरासमोरील 2 आणि खरवस ठाणक म्हणजे कवरठाणा येथील दीपमाळ या दीपमालेमुळे मंदिराच्या प्राचीनतेवर शिक्कामोर्तब होतो. त्याचबरोबर पुरातन वास्तुसौंदर्याचा अनुभव घेता येतो.
Marathi Times साठी कॅमेरामन कुणाल गोडके यांच्यासह प्रेरणा पुजारी, खरसुंडी.